दुसरं मराठी माणसांच्या बाबतीमध्ये असं झालेलं आपल्याला दिसतं की संघटित क्षेत्रातल्या नोकऱ्यांमध्ये मराठी माणसांना जास्त रस आहे, म्हणजे क्लार्क होण्यामध्ये रस आहे किंवा जिथे जिथे पगार आहे, पेन्शन आहे, अशा प्रकारच्या नोकऱ्यांमध्ये मराठी माणसांना रस आहे. आणि हे नको असेल तर मग मराठी माणूस I T क्षेत्रामध्ये गेला आहे, मराठी माणूस देशाच्या इतर भागांमध्ये गेला आहे. पण मुंबई शहराची ज्या प्रकारची अर्थव्यवस्था विकसित झाली, जिथे मॅन्युफॅक्चरिंग बंद झालं, जिथे सर्व्हिस सेक्टर, सेवा क्षेत्र वाढलं, त्या सेवा क्षेत्राला लागणारा जो सैल किंवा स्वस्त मजूर आहे तो स्वस्त मजूर मुंबईतल्या मराठी माणसांकडनं मिळाला नाही. तो कुठून मिळतो? तो उत्तर भारतातनं मिळतो, कारण तो दहा तासाच्या ऐवजी चौदा तास काम करतो. यांनी पाचशे रुपये पगार मागितला तर ते तीनशे रुपये पगारामध्ये काम करतात. यांनी गणपती दिवाळीची सुट्टी मागितली तर ते सुट्टीच मागत नाहीत. आता या सगळ्याकडे पाहण्याची पद्धत काय आहे आपल्या लोकांची सुद्धा, की मराठी लोक कामचुकार आहेत आणि उत्तर भारतीय लोक कष्टाळू आहेत. आता जर उत्तर भारतीय लोक एवढे कष्टाळू आहेत तर त्यांच्या राज्यात त्यांचा विकास का नाही होऊ शकलेला? कारण त्यांच्या राज्यात उद्योग पण नाही आहे. आणि आता जी त्यांची कामसू वृत्ती या महाराष्ट्रात दिसते आहे ती त्यांच्या राज्यात का दिसत नाही? कारण तिथं ते स्थानिक आहेत, त्यामुळे तिथं ते पण आठच तास काम करतात. तिथं त्यांनाही कामगार कायद्यांची गरज वाटते.